भारतातील सर्वाधिक विश्वासार्ह व आघाडीच्या दागिने कंपन्यांपैकी एक असलेल्या कल्याण ज्वेलर्सने पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील विनायक स्कायडेल, हिंगणे खुर्द येथे आपले नवीन शोरूम सुरू केले. या भव्य शोरूमचे उद्घाटन बॉलिवूड अभिनेते बॉबी देओल यांच्या हस्ते पार पडले. या नव्या शोरूमच्या माध्यमातून कल्याण ज्वेलर्सचा या भागातील ब्रँड म्हणून असलेला प्रभाव अधिक मजबूत होईल अशी अपेक्षा आहे. शोरूममध्ये कल्याण ज्वेलर्सच्या मोहक व वैशिष्ट्यपूर्ण डिझाईन्सची आकर्षक मालिका सादर करण्यात आली असून त्यात मुहूर्त लग्नासाठीचे दागिने, मुद्रा, हस्तकलेने बनवलेले प्राचीन दागिने, निमाह, देवालय शैलीतील दागिने यासारख्या लोकप्रिय हाऊस ब्रँडचा समावेश आहे. या उद्घाटन सोहळ्यात कल्याण ज्वेलर्सच्या कॅन्ड्रे या लाईफस्टाईल ज्वेलरी ब्रँडचेही अनावरण करण्यात आले. आधुनिक डिझाईन व स्टायलिश दागिन्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या कॅन्ड्रे या तरुणाईला, नोकरी व्यवसाय करणाऱ्या महिलांना व स्टाईलप्रेमी पुरुषांना लक्षात घेऊन हलक्याशा पण आकर्षक दागिन्यांचा संग्रह सादर करतो. येथे दागिन्यांची किंमत 10,000 रुपयांपासून असून हे दागिने भेट वस्तूंसाठीही योग्य आहे. डिजिटल फर्स्ट ब्रँड म्हणून सुरुवात करून आता ओमनी चॅनल रिटेलरपर्यंत वाटचाल करणाऱ्या कॅन्ड्रेने ऑनलाईन खरेदीची सोय व प्रत्यक्ष स्टोअरचा अनुभव यांचा सुरेख मेळ घालण्यावर भर दिला आहे. कल्याण ज्वेलर्स व कॅन्ड्रे यांच्या सिग्नेचर ज्वेलरी लाईनमध्ये विविध संग्रहांसह व अलिशान वातावरणासह सुसज्ज असलेले हे नवीन शोरूम ह्या भागातील ग्राहकांना अप्रतिम खरेदीचा अनुभव देण्यासाठी सज्ज आहे. उद्घाटन प्रसंगी बॉबी देओल म्हणाले की, कल्याण ज्वेलर्सच्या नवीन शोरूमच्या उद्घाटनासाठी येथे येणे ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. विश्वास, पारदर्शकता व ग्राहक केंद्रितता या मूल्यांवर आधारित असलेल्या कल्याण ज्वेलर्ससारख्या प्रतिष्ठित ब्रँडचे प्रतिनिधित्व करणे ही माझ्यासाठी अभिमानाची बाब आहे. आम्हाला खात्री आहे की ग्राहक केवळ आमची सेवा नव्हे तर आमच्याकडील दागिन्यांच्या समृद्ध संग्रहांचंही मनापासून स्वागत करतील. शोरूम उद्घाटनाबाबत मत व्यक्त करताना कल्याण ज्वेलर्सचे कार्यकारी संचालक रमेश कल्याणरमन म्हणाले की, पुण्यातील आमच्या नव्या शोरूमच्या माध्यमातून आम्ही ग्राहकांच्या विविध गरजांची पूर्तता करणारी एक सर्वसमावेशक प्रणाली निर्माण करू इच्छितो. जागतिक दर्जाचे वातावरण देताना आम्ही आमच्या कंपनीच्या विश्वास व पारदर्शकतेच्या मूल्यांशी निष्ठावान राहून ग्राहकांचा अनुभव अधिक चांगला करण्याचा प्रयत्न करतो. या उद्घाटनाच्या निमित्ताने कल्याण ज्वेलर्सने एक खास ऑफर जाहीर केली आहे. या ऑफर्समध्ये सर्व दागिन्यांच्या घडणावळीवर 25% सूट देण्यात येईल. तसेच 2 लाखांवरील खरेदीवर ही सूट दुप्पट मिळणार आहे. या खरेदीवर ब्रँडचा स्पेशल गोल्ड बोर्ड रेट लागू होईल. हा दर बाजारात सर्वात कमी असून सर्व शोरूममध्ये तो समान असतो. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी लागू आहे. कल्याण ज्वेलर्समध्ये विक्रीसाठी उपलब्ध असलेले सर्व दागिने BIS hallmark केलेले आहेत व अनेक स्तरावरील शुद्धता चाचणीतून गेलेले असतात.
It's great to be a part of this.
Wow. Have you tried any jewelry yourself?
Well, I would love to, but I haven't had the time.
और कुछ खरीदने की इच्छा है आपकी?
Maybe a kada or something gold or something.
Time, Bobby, how is it coming back to Pune? Are you coming often here?
पहले बहुत आया करते थे, अभी नहीं. पहले बचपन में आते थे, यहाँ की लेमन लस्सी पीते थे, वो बिस्किट खाते थे, शुगर, और आजकल इतना होता नहीं आना.
सर, पुणे में आपको कैसे लगता है?
बहुत अच्छा लगता है, ऐसा तो बॉम्बे में ही हूँ. ये पहाड़ है थोड़े बहुत.
Thank you. Thank you.
Thank you so much.